शेवगाव शहरात सध्या दूषित पाणीपुरवठा होत असून तोही नियमित होत नाही दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून नागरिकांना स्वच्छ आणि नियमित पाणीपुरवठा करण्यात यावा या मागणीसाठी शेवगाव संघर्ष समितीच्या वतीने नगर परिषदेला निवेदन देऊन जाब विचारण्यात आला आहे शेवगाव शहरात सध्या दूषित पाणी पुरवठा होत असून तोही नियमित होत नाही दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून नागरिकांना स्वच्छ आणि नियमित पाणी पुरवठा करण्यात यावा या मागणीसाठी शेवगाव संघर्ष समितीच्या वतीने नगरपरिषदेचे मुख्य अधिकारी अंबादास गरकळ आणि पंचायत समिती गटविकास अधिकारी अशोक भवारी तसेच पाणी पुरवठा विभागाचे शाखा अभियंता अनिल सानप यांना महिलांनी जाब विचारत निवेदन दिले या आंदोलनाचे नेतृत्व संजय नांगरे दत्तात्रय फुंदे आणि नितीन दहिवाळकर यांनी केले उन्हाळा सुरू होत नाही तोच शेवगाव शहराला नगरपरिषदेच्या पाणीपुरवठा नळाद्वारे सुमारे बारा ते पंधरा दिवसांनी गाळ मिश्रित दूषित पाणी पुरवठा होत आहे या दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले दूषित पाणी पुरवठ्यामुळे लहान बाळ तसेच नागरिक वेगवेगळ्या आजारांनी त्रस्त झाले आहेत या पाण्यामुळे नागरिकांचे बळी जाऊ नये यासाठी पाणीपुरवठा विभाग नगरपरिषद आणि ठेकेदार यांनी वेळीच लक्ष घालून नागरिकांना स्वच्छ पाणी देण्याचे प्रयत्न करावेत अन्यथा शेवगाव संघर्ष समितीच्या वतीनं तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा नांगरे यांनी यावेळी दिला थर्डी या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी एक खड्ड आहे त्या ठिकाणी त्या खड्ड्यात वॉश आऊट केलेलं पाणी सोडलं जातं ड्रेनेजचं पाणी सोडलेलं जातं त्याचबरोबर जे निकामी पाणी आहे ते त्या खड्ड्यात सोडलं जातं परंतु या ठिकाणी या ठेकेदाराच्या सहाय्याने आणि अधिकाऱ्याच्या मध्यस्थीने खऱ्या अर्थानं त्या दे त्या खड्ड्यावर मोटर अनाधिकृतपणे बसवण्यात आली त्या मोटरीपासून पाईपलाईन अनाधि अनाधिकृतपणे करण्यात आली आणि त्या पाईपलाईनद्वारे ते ड्रेनेजचं वॉशआउट झालेलं निकामी पाणी पिण्याच्या पाण्यात सोडून पिण्याचं पाणी गढूळ करण्यात आलं दूषित करण्यात आलं आणि त्या दूषित पाण्यामुळे शवगाव शहरात या ठिकाणी टायफाईडसारख्या रोगाला इतर रोगाला या दूषित पाण्यामुळे बळी पडलेले नागरिक या ठिकाणी दिसत आहेत नियमित पाणी पुरवठा करण्या करण्यासाठी दरवर्षी आंदोलन करण्यात येतं की उन्हाळा सुरू होण्यापूर्वी पिण्याच्या पाण्याचा नियमित पुरवठा होईल शुद्ध पाणी देण्यात येईल यासाठी व्यवस्थापना व्यवस्थेने काहीतरी व्यवस्था करण्यात यावी उपोषण करण्यात आलं आंदोलन निवेदनावर नांगरे फुंदे दहिवाळकर समीर शेख सोनाली नांगरे सुनीता नांगरे छाया साळवे सिंधू बडेल लक्ष्मी कांबळे रीता हिवाळे नंदा हिवाळे पारुबाई नांगरे पद्माबाई नांगरे आशा साळवे शांताबाई भडके लिलाबाई साखरे मनीषा पुंड निकिता साखरे वैशाली भूतकर कांताबाई साखरे पूनम मगर कमल मगर भाग्यश्री भडके मुक्ता भडके आदींच्या सह्या आहेत खाजव येते आमचं अंग पूर्ण ते पाणी पियला वापरायला लागले आठ आठ हजार रुपये नळपट्टी दिली ही नळपट्टी कशाची त्यांच्या टेंकरची आमच्या घरच्या पाण्याची आम तर घरी नाही आता नाही म्हणजे पट्टी मागत येत कोणी ही सबत पाणी पाजायची मागत येत का टँकर भरलेली मागत येत परत ते नर्सरीचं पाणी जात आहे त्याच त्यांना हे येतं इतके दिवस पाणी कुठं जात होतं मतच्या बागात जात होतं मत यांना पैसे देत होता काय नगर परिषदला दिलं दूषित पाणी पुरवठा होतोय पूर्ण पाणी घाण येते त्यांनी जे वॉटर फिल्टरचं जे सप्लाय केलंय ते पाणी आम्ही रोपवाटी रोप केलं देत होतो ते पाणी त्यांनी सोडलंय त्याच्यामुळे आम्हाला ते, ते, ते पाणी पुरवठा बंद झाला पाहिजे याकरिता आम्ही आलेलो आहोत आणि पुन्हा नियमित पाणी पुरवठा झाला पाहिजे जो शहवा शहराला दहा दिवसांनी पाणी पुरवठा होतोय तो पाणी पुरवठा किमान चार दिवस किंवा पाच दिवसात ब्युरो रिपोर्ट न्यूज टुडे ट्वेंटी फोर शेवगाव राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी